इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें वन बी एच के flat, Majrewadi, Solapur.
चार दिवसांपूर्वी लग्न झालेले नवदाम्पत्य देवदर्शनासाठी पनवेलहून कुर्डवाडी येथून मामांना घेऊन तुळजापूर देवदर्शनास निघाले. वाटेत बार्शी लातूर रस्त्यावर घारीपासून एक किलोमीटर अंतरावर जांभळबेट पुलावर कार आणि मालट्रकमध्ये झालेल्या भीषण अपघातात कारमधील पाच जणांचा जागीच मृत्यू झाला. मात्र सुदैवाने या अपघातात नवरा नवरी वाचले आहेत. रविवारी तीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. मृतांमध्ये तीन महिला व दोन पुरुषांचा समावेश आहे. जखमी नवरा अनिकेत गौतम कांबळे वय अठ्ठावीस आणि नवरी मेघना अनिकेत कांबळे दोघेही राहणार पनवेल यांना बार्शी येथील खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. अपघात एवढा भीषण होता की कार पुलावरून खाली जाऊन तीन चार पलट्या होऊन ती चक्काचूर झाली, तर मालट्रक रस्त्याच्या खाली जाऊन पलटी झाला. पुलावर गार्डस्टोन नसल्याने दिसून आले. अपघातातील कार क्रमांक एम एच शेहेचाळीस एक्स सत्याहत्तर अठ्ठावीस ही कुर्डवाडीहून तुळजापूरकडे जात होती, तर मालट्रक क्रमांक एम एच वीस सी टी शहाऐंशी एकोणनव्वद पांगरीहून बार्शीच्या दिशेने निघाला होता. या अपघाताची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंतकुमार काटकर, पोलीस उपनिरीक्षक Rajkumar Yawalkar, police head constable Sanjay Satpute, Rahul Alat हे घटनास्थळी धावले. दरम्यान घारीपुरी पांग दरम्यान घारीपुरी पांगरी येथील तरुण मदतीला धावून आले. जखमींना व मृतांना कारचे दरवाजे तोडून बाहेर काढण्यात आले. पांगरी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी मृतदेह दाखल करण्यात आले आहेत. या घटनेचा अधिक तपास पोलीस हे करीत आहेत.